काय मग मंडळी, बरे आहात का सगळे? आजपासून आपले व्हिडिओ मराठीमध्ये येणार आहेत. आणि आमच्याकडे काल भरपूर पाऊस झालेला आहे. भरपूर म्हणजे साधारण नॉर्मल छान झाला पाऊस, पण आहे ना भरपूर इकडं पाणी साठलं होतं, असं तलाव झाला होता पूर्ण. आणि आज आम्ही इकडं मुरुम भरून घेतलेला आहे. थोडासा राहिला, दुपारी परत पाऊस झाला. आणि इकडं मी गोवऱ्या पण लावलेल्या आहेत. <laughs> मी कधी असं केलेलं नाही, त्यामुळे मला कौतुक वाटतं म्हणून दाखवते बरं. परत बोलू नका काय पण दाखवते. हे बघा शेणाच्या गौऱ्या. आणि इकडं पण या साठवलेल्या आहेत बरं माझ्या. चुलीवर जेवण बनवते ना हल्ली मी, मजा येते चुलीवर जेवण बनवायला. आणि गंजीचा बघा कडबा एवढाच राहिलाय. आणि ही आमची जाऊबाई, हिचं घर, हिच्या या इकडं कुठं गेले, हा इकडं स्वयंपाकाचा रूम आहे, म्हणजे ओपन आहे. तर तिकडे ना पत्रे उडून गेले त्याच्यावरचे. तर बस फक्त मला सांगायचं होतं की आजपासून आपले व्हिडिओ मराठीमध्ये येणार आहेत. आणि काय कारण मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचं, की काय झालं, माझा प्रेक्षक वर्ग सगळा मराठी आहे आणि हिंदीमध्ये बघणारे आपल्याला कोण नाहीत. आणि त्यातमध्ये जास्त माझे रिलेटिव्ह, ओळखीवाले असे हेच आहेत सगळे आपले. तर त्यांना जास्त हिंदी समजत नाही ना, आणि मराठीमध्ये बोलल्यावर थोडं मला पण बोलायला कम्फर्टेबल वाटतं आणि त्यांना पण ऐकायला बरं वाटतं. हा मग पूर्ण व्हिडिओ बघतात माझा, आणि नाहीतर मग घरी येऊन विचारतात तू काय बोलत होती ग, याचा अर्थ काय होता असा, म्हणून आपलं मराठीमध्ये. तर चला मग मंडळी, बाय.